पीएम किसान व नमो शेतकरी हप्ता लवकरच जमा होणार. अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार आहे, कारण की आता थेट केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी तारीख व वेळ जाहीर केलेली आहे. हो शेतकरी मित्रांनो, आता नमो आणि पीएम किसान योजनेचे पैसे म्हणजे चार हजार रुपये लवकरच तुमच्या खात्यात येणार आहेत, कारण की आता थेट कृषी मंत्री यांनी तारीख जाहीर केलेली आहे. मात्र आता लाखो शेतकरी या योजनेतून अपात्र केले जाणार आहेत. खूप साऱ्या शेतकऱ्यांना आता धोका आहे. नेमका तो बदल आणि नियम काय आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचा आहे. तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की नाही, तुम्हाला पैसे मिळणार की नाही, सविस्तर पाहूयात. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आताच खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. म्हणजे तुम्हाला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री यांनी असे सांगितलेले आहे की सुमारे करोडो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो व पीएम किसान योजनेची रक्कम टाकायची आहे व आता ही रक्कम खूप मोठी असल्यामुळे पैसे देण्यास उशीर होत होता. मात्र आता सर्व समस्यांचे निवारण होत आलेले आहे आणि आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकायला सुरुवात करणार आहोत. पण आता या आता ज्या शेतकऱ्यांनी नियमांचे पालन केलेले नाही त्या शेतकऱ्यांना या योजनेतून काढायचे नियोजन सुरू आहे. जर तुम्हाला या योजनेची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला पुढे सांगितलेले काम नक्कीच करायचे आहे. तुम्हाला आताच तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन किसान कार्ड काढायचे आहे, जेणेकरून तुमचे सर्व कागदपत्रे हे ऑनलाईन होतील. हे महत्त्वाचं काम आहे, म्हणजे तुम्हाला जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन किसान कार्ड काढायचे आहे आणि जेणेकरून तुमचे सर्व जे शेती निगडीत कागदपत्रे असतात ती ऑनलाईन होतील व तुम्हाला पीएम किसान I D मिळेल, म्हणजे तुम्हाला तुमचा एक नंबर मिळेल. हे कार्ड काढल्याने तुम्हाला पैसे येण्याचे चान्सेस हे पन्नास टक्क्याने वाढणार आहेत. पन्नास टक्के तुम्हाला नमो व पीएम किसान योजनेचे चार हजार रुपये येण्याचे चान्सेस वाढत आहेत. दुसरा म्हणजे तुम्ही जर ई केवायसी केलेली नसेल तर लवकर करून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये चार हजार रुपये पडतील आणि तुम्हाला आता या येणाऱ्या नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेचा योजनेचा लाभ मिळेल व नमो शेतकरी योजनेचा सातवा व पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता हा थेट तुमच्या खात्यामध्ये हस्तांतरित.